प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि छोटे सूत्रसंचलन आपण पाहणार आहोत. आदरणीय मुख्याध्यापक, माननीय प्रमुख पाहुणे, सन्माननीय शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या पवित्र दिनानिमित्त आपण सर्व येथे एकत्र आलो आहोत. भारताने या दिवशी 1950 साली आपले संविधान स्वीकारले आणि एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक म्हणून जगात स्थान मिळवले. यानंतर ध्वजारोहण. आजच्या या पवित्र दिवशी सर्वप्रथम आपण ध्वजारोहण कार्यक्रम पार पाडणार आहोत. मी माननीय येथे पाहुण्यांचं नाव लिहायचं आहे. यांना विनंती करते की त्यांनी ध्वजारोहणासाठी पुढे यावे. राष्ट्रगीत. आता आपण सर्वजण सावधान स्थितीत उभे राहून राष्ट्रगीत म्हणूया. अतिशय सुंदर सूत्रसंचलन आपण पाहणार आहोत. एक लाईक नक्की करा. स्वागत व प्रस्तावना. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या देशाने स्वतःचे संविधान स्वीकारले आणि भारत एक प्रजासत्ताक राष्ट्र बनला. या दिवशी आपण आपल्या संविधानकर्त्यांना व स्वातंत्र्य सैनिकांना आदराने स्मरतो. मान्यवरांचे भाषण. आता मी माननीय मुख्याध्यापक किंवा अतिथी यांना आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करते. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सांस्कृतिक कार्यक्रम. धन्यवाद सर. आता आपण आनंद घेणार आहोत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रमांचा. येथे आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा आखावी व यादी तयार करावी. त्यानंतर बक्षीस वितरण समारंभ असल्यास आता शालेय स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. विद्यार्थ्यांच्या नावाची यादी तयार करून ठेवावी. अतिशय सुंदर सूत्रसंचलन मोजक्या शब्दात दिलेलं आहे. तुम्हाला प्रास्ताविक, आभार प्रदर्शन हवे असेल तर तेही सूत्रसंचलन या चॅनलवरती दिलेलं आहे, तोही व्हिडिओ नक्की पहा. समारोप. प्रिय मित्रांनो, आपण सर्वांनी चांगले शिक्षण घेऊन देशाचा एक जबाबदार नागरिक बनावे, हीच या प्रजासत्ताक दिनाची खरी भावना आहे. शेवटी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.